नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
आहे. पी एस एस एमचे संस्थापक ब्रह्मर्षी पत्री सर यांच्या प्रेरणेने माऊली ध्यान केंद्र डिसेंबरमध्ये जी बी लॉन्ड्री तळेगाव दाभाडे या ठिकाणी ओपन झाले आहे. या ठिकाणी विनामूल्य ध्यान सेवा दिली जाते. या केंद्रात पिरॅमिड ऊर्जेचा लाभ करून दिला जातो. शनिवारी व रविवारी पाच ते सहा वेळेत ध्यान व स्वाध्याय या ठिकाणी घेतले जातात. सुसज्ज वाचनालयाची सुविधा देखील या ठिकाणी उपलब्ध आहे.
नमस्कार, मी अश्विनी राहुल लोणकर, तळेगाव दाभाडे बोलते आहे. आमचं इथे पिरॅमिड ध्यान सेंटर, आमच्या सेंटरचं नाव आहे मा माऊली पिरॅमिड ध्यान सेंटर. हे आम्ही सोळा डिसेंबर ह्या ह्यावेळेस आम्ही ओपनिंग झालेलं आहे याचं. आणि इथे जास्तीत जास्त ध्यान साधना व्हावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. तर हे हे जे ध्यान सेंटर आहे याचा उद्देश एवढाच आहे की जास्तीत जास्त लोकांनी इथे ध्यान शिकलं पाहिजे आणि त्याचा फायदा घेतला पाहिजे. ध्यानाने आपल्याला पुष्कळ फायदे मिळतात, खूप बे बेनिफिट्स आहेत. म्हणजे आपल्याला जर शा शास्त्रानुसार जर बघायचं म्हटलं तर आपलं शारीरिक स्वस्थ खूप छान राहतं, त्याने आपलं माइंड शांत होतात, विचार शांत होतात आपले, आणि आपले जे काही आजार असतील ते पूर्णपणे आपले ध्यानाने बरे होतात. तर आमचे स्वतःचे आमची ही जी टीम आहे ते आमच्या स्वतःच्या अनुभवाने आम्ही हा निर्णय घेतला की इथे सेंटर उभं करायचं आणि लोकांना याचं ज्ञान द्यायचं की जेणेकरून की लोकांना पण याचा फायदा झाला पाहिजे. तर आम्ही ह्या आम्ही हे चौघी जणी आहोत, तर ह्या चौघी आम्ही चौघी मिळून हे ध्यान सेंटर चालवतो. माऊली पिरॅमिड स्पिरिच्युअल सेंटर हे आम्ही चालवतो. आणि शनिवारी आणि रविवारी आमच्या इथे क्लास असतो पाच ते सहा. आम्ही दर शनिवार रविवार क्लास घेतो. त्याच्यामध्ये आम्ही ध्यान शिकवतो, ध्यान घेतो आणि स्वाध्याय, सज्जन सांगत्य एवढं घेतो. हे असे उपक्रम असतात आमचे शनिवारी आणि रविवारी. तर येथे जेव्हा लोक येतात त्यावेळेस त्यांना वेगळंच व्हायब्रेशन जाणवतं. म्हणजे एक पॉझिटिव्ह एनर्जी आपण जे म्हणतो तर ती पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला पिरॅमिडमुळे मिळते. आता पिरॅमिड थो पिरॅमिडचं मी थोडंसं माहिती सांगते की पिरॅमिड हे आपलं एक एक पॉझिटिव्ह वेव्ज आहे की जे आपल्याला ब्रह्मांडातून मिळत असतं. तर जेव्हा आपण ध्यानाला बसतो तर आपण पिरॅमिड खाली बसून जर ध्यान केलं तर त्यातून आपल्याला दुप्पट एनर्जी मिळत असते. तर त्याच्यामुळे आपले आजार बरे होतात, आपले विचार शुद्ध व्हायला लागतात आणि बरेच काही आहे बेनि बेनिफिट्स त्याचे. आपली आर्थिक परिस्थिती सुद्धा सुधारते त्यांनी. आणि मेन म्हणजे आपल्या मनामध्ये ज्या काही गोष्टी असतील की त्या आपल्याला जीवनामध्ये पुढे पूर्ण करायच्या आहेत किंवा आपली जी इच्छा असते तर ती आपली ध्यानाने पूर्ण होत असते. तर हे असं आमचं छोटंसं विनामूल्य ध्यान सेंटर आहे. आम्ही इथं कुठेही फी आकारली जात नाही. आम्ही एक सेवा म्हणून हे पत्करलेलं आहे आणि सेवा म्हणूनच आम्ही इथं सेवा देणार आहे. सॉरी, विनामूल्य आम्ही इथं सेवा देणार आहे. आणि आमची हे जे आम्ही उभारलेलं आहे तर याच्यामध्ये याच्या मागचं आमची पी एस एस एम ही संस्था आहे आणि आमची पी एस एस एमचं पी एम सी म्हणून हे चॅनल पण आहे. तर तुम्ही यूट्यूबवर जर सर्च केलं पी एम सी मराठी किंवा महाराष्ट्र जरी केलं, हिंदी वाच पाहिजे असेल तर हिंदी पण आहे, इंग्लिश पण आहे, सगळ्या भाषांमध्ये हे चॅनल अवेलेबल आहे. तर ते जर तुम्ही यूट्यूबवर सर्च केलं तर तुम्हाला एक इझिली मिळू शकतं, आपले ध्यानाविषयी माहिती मिळू शकते, तुम्ही ध्यान कशा प्रकारे करू शकतात याची माहिती मिळू शकते. आणि दुसरं म्हणजे की ध्यानाने तुम्हाला काय फायदे होतात, मग सा स्वाध्यायाने काय होतं, तुम्हाला सगळं नॉलेज मिळतं. म्हणजे आत्मज्ञान जे आपण म्हणतो, हे आत्मज्ञान हे आपल्याला ध्यानाने मिळत असतं. आत्ता आपण जे भौतिक जगामध्ये राहतो तर हे ज्ञान फक्त आपण ह्या फिजिकल बॉडीमध्ये असतो, त्याच्यामुळे तेवढ्यापुरतंच आपण हे ज्ञान घेत असतो. पण हे जे ज्ञान आहे हे जन्मोजन्मीचं ज्ञान आपल्याला आपोआप मिळत असतं. ह्या ध्यानामुळे आपल्याला खूप सारे फायदे मिळत असतात. त्याच्यामुळे आम्ही बरं अजून पी एस एम ही जी पी एस एस एम संस्था आहे ही सगळ्या ऑल भारतामध्ये राबवली जाते. आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये हे कार्यरत करत आहोत. आमचे गायडन्स आहेत, शिवाय आमचे गुरु म्हणू शकतो विजय श्री विजय सर यांच्या गायडन्स खाली आम्ही हे पी एस एस एमचं कार्य करत आहेत. आणि आमचे मेन गुरु आहेत ब्रह्मश्री सुभाष पत्रीजी. ते त्यांनी आपल्या आंध्र प्रदेशामध्ये चाळीस वर्षाहून जास्त सेवा दिलेली आहे. त्यांनी पूर्ण त्यांचं जीवन आपल्या आध्यात्मिक जीवनासाठी वाहून घेतलेलं होतं. आता मागच्या दोन वर्षापूर्वी त्यांनी समाधी घेतलेली आहे, तरी पण ते अदृश्य दृ दृष्टीने आपल्याला कार्यरत आपल्याला सपोर्ट करतायत. तर हे पत्रीजींविषयी सांगायचं म्हटलं तर ते एक सायंटिस्ट होते ते. आणि त्यांना जेव्हा आत्मज्ञान झालं की माझं जीवन, माझं जीवनाचं उद्दिष्ट हे फक्त लोकांना ध्यान शिकवणं हेच आहे आणि लोकांना ज्ञानी बनवायचं आहे, ध्यानी बनवायचं आहे, तेव्हा त्यांनी त्यांची ती नोकरी सोडून दिली आणि त्यांचे त्यांनी त्यांचा मार्ग हा पत्करला की मी विनामूल्य सगळ्यांना सेवा देणार. आणि त्यातनं त्यांनी एक संकल्प केला की मी ध्यान जगत, पिरॅमिड जगत आणि शाकाहारी जगत हे पूर्ण मी सृष्टी करणार आहे. मग त्याच्यानुसार त्यांच्या खालोखाल आम्ही सगळे एक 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 तयार होत आलेलो आहोत. आणि आमचं सुद्धा हाच उद्देश आहे की सगळ्यांना पिरॅमिड जगत आणि ध्यान जगत आणि शाकाहारी जगत बनवायचं आहे. तर ध्या आपण एक व्हेजिटे व्हेजिटेरियन म्हणतो आपण, तर शाकाहारी जे आहे तर सगळ्यांनी शाकाहारी बनलं पाहिजे. जसं आपण शाकाहारी बनतो, शाकाहारी खाल्लं की आपल्या शरीरामध्ये शुद्धता येते, विचार चांगले व्हायला लागतात. हे एक मोठं कारण आहे आपल्याला शाकाहारी बनण्याच्या पाठीमागे. आणि जेव्हा आपण नॉन व्हेजिटेरियन खातो तर त्यावेळेस आपल्याला आपले जी कर्म असतात ती आपल्याला खूप वाढतात आपले, त्याच्यामुळे ते कंट्रोल कमी होण्यासाठी आपण जास्तीत जास्त शा शाकाहारी बनलं पाहिजे. पत्रीजींनी हे जे आपण ध्यान करतो त्या ध्यानालाच त्यांनी तपश्चर्या असं शब्द दिलेला आहे. म्हणजे ही तपश्चर्याचं एक ध्यान आहे. तर त्याच्यासाठी जेव्हा तुकाराम महाराजांनी डोंगरावर जाऊन तपश्चर्या केलेली आहे आणि ऋषीमुनींनी सुद्धा हिमालयामध्ये जाऊन तपश्चर्या केलेली आहे, पण आपल्याला इथे संसारामध्ये राहूनच आपल्याला ही तपश्चर्या पूर्ण करायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला हिमालयात जायची गरज नाही किंवा एखाद्या डोंगरावर जाऊन मेडिटेशन करायची किंवा तपश्चर्या करायची गरज नाही आहे. तर हे सुद्धा पत्रीजींनी आपल्याला याच्यातून ह्या त्यांच्या यात्रेतून आपल्याला सांग सांगितलेलं आहे.
नमस्कार, मी आपल्यासाठी माऊली पिरॅमिड स्पिरिच्युअल सोसायटी केअरतर्फे एक सुवर्ण संधी घेऊन आलेलो आहे. तरी ध्या आम्ही आपल्यासाठी भव्य ध्यान शिबिर प्रोग्राम आयोजित केलेला आहे. चौ येत्या चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी लायन्स क्लब कडोलकर कॉलनी, तळेगाव दाभाडे येथे. प्रोग्रामची आमच्या प्रोग्रामची वेळ असेल साडेनऊ ते दीड वाजता. या वेळेमध्ये प्रोग्राम आम्ही आयोजित केलेला आहे आणि सर्वांना भोजनाची व्यवस्था केलेली आहे. तरी आपण सर्वांनी येथे येऊन ध्यानाचा पूर्ण आनंद घ्यावा आणि आमच्या प्रोग्रामसाठी आपली उपस्थिती ही अमूल्य असेल. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलच्या अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.